रेल्वेत नोकरी देतो असे आमिष दाखवून सुशिक्षित बेरोजगार तरुणांना गंडवणाऱ्या महाठगाला गुन्हे शाखा घटक एकच्या पथकाने बेड्या ठोकल्या आहेत. ललित शक्ती असे गंडवणाऱ्या महाठगाचे नाव असून तो विविध नावाने आपली ओळख पटवून फसवणूक करत होता. त्याने सोशल मीडियावर जाहिरातबाजी करून चौदा तरुणांची फसवणूक केली असून त्यांच्याकडून जवळपास चौदा लाख रुपये उकळल्याचे निष्पन्न झाले आहे. त्याला अटक केल्यानंतर गुन्हे शाखेने त्याच्या विरोधात ठाणे नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. हा भामटा ठाणे रेल्वे स्टेशन परिसरात येणार असल्याची माहिती गुन्हे शाखा घटक एकच्या पथकाला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून त्याला बेड्या ठोकल्यात. त्याच्याकडून पोलिसांनी बनावट नियुक्तीपत्र, I D card व इतर कागदपत्र जप्त केली आहेत. त्याने सोशल मीडियावर जॉब, जॉब आणि जॉब अशी जाहिरातबाजी करायचा. रेल्वेमध्ये विविध भरती सुरू असल्याच्या जाहिराती टाकायचा. त्यानंतर त्याच्यासोबत संपर्क साधणाऱ्या तरुणांकडून कागदपत्रे घेऊन त्यांना बनावट रेल्वे विभागाचे फॉर्म भरून बनावट नियुक्तीपत्र तयार करत होता. हे नियुक्तीपत्र तयार करण्यासाठी खर्च करावा लागेल असे सांगून लाखो रुपये उकळत असल्याची माहिती गुन्हे पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांनी दिली आहे.
ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये अ, या अगोदरही जॉब फ्रॉड चा जो गुन्हा अ, होत आहेत, या प्रकारे अगोदरही गुन्हे उघडकीस आलेले आहेत. अ, जे यंगस्टर्स आहेत त्यांना अ, भूल दिली जाते की तुम्हाला रेल्वेमध्ये आपण जॉब लावून देऊ किंवा इतर ठिकाणी किंवा बाहेरच्या देशामध्ये जॉब लावून देऊ आणि त्या अनुषंगानं या लोकांना बोलवून त्यांच्याकडून तुमचं प्रोसेसिंग करण्यासाठी अ, काही फीज आपल्याला ॲडव्हान्स द्यायला द्यावी लागेल अशा स्वरूपाचा त्यांच्याकडून पैसे घेतले जातात आणि नंतर हे एजंट गायब होतात. अशा स्वरूपाचाच एक गुन्हा आपल्या युनिट वन ठाणे क्राईम ब्रँचने या ठिकाणी उघडकीस आणलेला आहे. याच्यामध्ये युनिट वनचे senior P I Dilip Patil, P I Kokani, P S I Bilare आणि ए सी पी शेखर बागडे यांच्या मॉनिटरिंगखाली हा सर्व ट्रॅप आयोजित करण्यात आलेला होता. आणि यामध्ये तो आरोपी एकाला असंच सांगितलं होतं की मी तुम्हाला जॉब लावून देतो आणि मी एव या ठिकाणी भेटायचं आहे, तर त्याचा ट्रॅप आयोजित केला. त्यावेळेस त्याला ठाणे रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी तो त्या ह्याला विक्टीमला बोलवलं होतं. त्यावेळेस आपण त्या आरोपीला ट्रॅप आयोजित करून अरेस्ट केला. तर हा जो आरोपी आहे तर याचं नाव ललित शिवनाथ शक्ती म्हणून आहे. हा राहणारा उल्हासनगरचा आहे आणि याने अ, याला आपण अरेस्ट केलं त्यावेळेस आणि इंट्रोगेशनमध्ये अशी माहिती मिळाली की याच्याकडं एक आपण आता दाखवलं तसं त्यानं फेक रेल्वेचं आयडेंटिटी कार्ड तयार केलं होतं आणि ते दाखवून आणि काही अ, असे सर्टिफिकेट्स तयार केले होते ज्याच्यामध्ये तुमचं जॉबचं सिलेक्शन झालेलं आहे अशा स्वरूपाचा त्याच्यात मजकूर होता आणि हे दाखवून त्या मुलांना म- सांगायचं की मी रेल्वेतलाच कर्मचारी आहे आणि असा जॉब या ठिकाणी आपण लावून देतो. आणि अशा पद्धतीने जवळजवळ चौदा मुलांना त्यानं या ठिकाणी चिटिंग केलेलं आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ चौदा लाख रुपये अ, त्याच्यामध्ये अ, त्याच्या त्याने त्याच्यामध्ये अ, चीट चिटिंग करून मिळवलेले आहेत. तर हा आरोपी आता आपल्या ताब्यामध्ये आहे. आणखीनही काही मुलांना त्यानं फसवलेलं आहे किंवा कसं याच्या संदर्भात आपण इंट्रोगेट करतोय आणि अ, निश्चितच याच्यामध्ये भरपूर घटना समोर येत आहे जॉब फ्रॉडच्या आणि यामध्ये आणखीनही काही जॉब फ्रॉड करणारे आम्हाला आयडेंटिफाय झालेले आहेत. त्याच्यावरती आम्ही वर्किंग करत आहे, त्याच्यावरती कारवाई होणार आहे. तर अशा स्वरूपाचं अतिशय चांगली कामगिरी युनिट वनने या ठिकाणी अ, केलेली आहे, ज्याच्यामध्ये अ, जी चीट झालेली मुलं आहेत त्यांचंही आपण अ, त्यांनाही बोलवून त्यांच्याकडूनही माहिती घेत आहोत आणि आणखीन काही मुलं याच्यामध्ये चिटिंग झालेलं आहे का त्याची माहिती घेत आहोत.
पैसे कसे द्यायचे सर तो? पैसे ट्रान्झॅक्शन
पैसे समोर कॅश द्यायचा किंवा मग अकाउंटला डिपॉझिट करायचा, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं तो पैसे घेत होता.
फेसबुकला त्याचं एक अकाउंट होतं का दोन तीन अकाउंट होतं, असं काय होतं?
नाही, फेसबुकलाही त्यानं ते अकाउंट एक तयार केलं होतं, त्याच्यामध्ये तो हा पब्लिसाईज करायचा, जॉब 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 म्हणून असा तो फ्लॅश करायचा आणि मग त्याच्यावरती लोकं अट्रॅक्ट व्हायची, मुलं अट्रॅक्ट व्हायची आणि मग ते त्याला कॉन्टॅक्ट करायची आणि अशा स्वरूपामध्ये हा कॉन्टॅक्टमध्ये आला की त्याला ते रेल्वेचं I card दाखवणे, ते प्रमाणपत्र दाखवणे आणि जेणेकरून त्या मुलांचा विश्वास बसायचा आणि तुमचं हे फीज इनिशियली भरावी लागते, प्रोसेसिंग करण्यासाठी पैसे द्यावे लागतात, मग तुमचा हा जॉब देण्यासाठी काही अ, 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 लोकांना पैसे द्यायचे आहेत, असं करून हे लोकांच्याकडनं पैसे काढून घेऊन अ, या पद्धतीने हा मुलांची फसवणूक करायचा. सध्या अ, ब- ह्याचे सुरुवातीला याच्याविरुद्ध तक्रार प्राप्त झाली होती एक अ, ब- उल्हासनगर पोलीस स्टेशनला. त्यावेळेसही अ, त्याच्याविषयी इंट्रोगेट करण्यात आलेलं होतं. त्यावेळेस अ, एक मुलगाचं चिटिंगचा स्व स्वरूप समोर आलं होतं आणि आत्ताही आपण बघतोय तर हा याच्याबरोबर असं कोणी असोसिएट्स नाहीत, हा एकटाच अ, हा अशा पद्धतीनं करतोय असं समोर येतं. पोलीस आयुक्तालय अ, गुन्हे शाखा घटक पाचने घरफोडीचा एक अ, आरोपीच्या बाबत इन्फॉर्मेशन होती आणि टेक्निकल ॲनालिसिस केलं होतं. Senior P I Vikas Ghodke, A P I Bhushan Shinde, P S I Mane या सगळ्यांच्या इन्फॉर्मेशनवरती आणि टेक्निकल ॲनालिसिसवरती तो अ, मु- मुंबईमध्ये जोगेश्वरीला त्या ठिकाणी राहत असल्याची माहिती मिळाली आणि हा विशेष करून जो आरोपी आहे हा राहणारा त्रिपुराचा आहे. त्याचं नाव आहे राजू मोहम्मद जेनल शेख उर्फ बंगाली, वय वर्ष एक्केचाळीस. आणि हा बाय फ्लाईट इकडे यायचा, घरफोडी करायचा आणि बाय फ्लाईट तो त्रिपुराला जायचा, असं त्याचं मोडस आहे. जोगेश्वरीला तो अ, एक अ, गटारवरती ब- अ, ना ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या खाली अ, तो राहायचा आणि अशा प्रकारचं त्याचं मोडस आहे, जेणेकरून त्याची आयडेंटिटी लपून राहील. अतिशय चांगली कामगिरी करून अ, अ, युनिट पाचने याला ताब्यात घेतलं. याच्यानंतर जवळजवळ सात गुन्हे उघडकीस आलेले आहेत घरफोडीचे. Srinagar police station, Kapurbawdi police station अ, इकडचे गुन्हे आहेत. आणि या जो आरोपी आहे याच्यावरती पहिले जवळजवळ अकरा गुन्हे दाखल आहेत. अ, त्याच्यामध्ये तो पकडला गेलेला होता पाठीमागं. हे गुन्हे आहेत सांताक्रूजचे प- प- चार आहेत, डी एन नगर, अ, भाईंदरचे न- दोन आहेत आणि वलसाड ग्रामीणमध्ये असे एकूण अकरा गुन्हे त्याच्यावरती दाखल होते. त्याच्यामध्ये तो अरेस्ट होता. त्याच्यातून सुटल्यानंतर पुन्हा आता तो अ, या गुन्ह्यामध्ये आपण अरेस्ट केलेला आहे. हे गुन्हे त्यांनी केलेले आहेत. तर अतिशय चांगली कामगिरी युनिट पाच गुन्हे शाखा घटक अ, ठाणे अ, यांनी केलेली आहे. आणखीनही काही गुन्हे याच्यामध्ये ओपन होण्याची अ, शक्यता आहे, तर अ, त्याच्याविषयी सुद्धा आपल्याला माहिती देण्यात.